जय भीम मित्रांनो, आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल 2024 या दिवशी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, Pune रेल्वे स्टेशन येथे पोचलो. मनाला असं वाटून गेलं की जर क्रांतीज्योती Savitribai phule यांच्या माध्यमातून आणि क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून जर इथल्या भारतीयांना, तमाम भारतीयांना जर शिक्षणाची कवाडं या दाम्पत्यांनी खुली करून दिली नसती तर चित्र काही वेगळंच असलं असतं. याच जिल्ह्यामध्ये 1818 साली 1 जानेवारीच्या दिवशी इथला समस्त अस्पृश्य समाज पेशवाईच्या साखळदंडातून देखील मुक्त झाला. सैनिकांना अक्षरशः मारत असताना असं वाटलं असेल की इथून पुढे आमच्यावरती आता अन्याय अत्याचार करणारा जन्माला येणे शक्य नाही. पण मित्रांनो, दुर्दैवाची बाब अशी देखील आज आहे, राजकीय डावपेच करून समाजासमाजामध्ये, धर्माधर्मांमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून दंगली पसरवत, तेढ निर्माण करत आज प्रस्थापित जातीवादी लोक पुन्हा सत्तेमध्ये येऊ पाहत आहेत. हे न होऊ देणे हे तुम्हा आम्हा सबंध भारतीयांचं आद्य कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतं. Pune शहरामध्ये असलेली बौद्ध संघर्ष समिती, तिच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेला बौद्ध भारत हा अंक घेऊन संघटनेचे वेगवेगळे नेते मंडळी इथं तुम्हाला दिसत आहेत. आयुष्मान भारत तायडे यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेऊन असं वाटतं की
जयंती शुभेच्छा सर्वांना. याद रख, हम भी है मैदान में, बात कर होश में. हम भी है मैदान में, बात कर होश में.
चळवळीत कार्य करणाऱ्या व्यक्तीला वयाची मर्यादा येण्याचं काहीही कारण नाही.
यावेळेस आम्ही मैदानमध्ये आहोत आणि आमची ताकद काय आहे या पुस्तकातून तुम्हाला कळेल.
प्रस्थापितांना इथं तायडे काका आव्हान करत आहेत, हम भी है मैदान में, हम भी है मैदान में.
त्यासाठी बौद्ध भारत, बौद्ध भारत वाचा आणि आपला अभिप्राय द्या. बौद्ध भारत, बौद्ध भारत, बौद्ध भारत, बौद्ध भारत वाचा, याचा अभिप्राय द्या.
प्रस्थापितांना चॅलेंज करत असताना काकांकडून आम्हाला एक प्रेरणा जरूर मिळते.
त्याच्यामध्ये आमची ताकद. बौद्ध भारत, बौद्ध भारत, बौद्ध भारत, बौद्ध भारत वाचा, वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल.
मित्रांनो, आपल्याला दृष्टी आहे, नैसर्गिक दृष्टी आहे, म्हणून आपण सर्व गोष्टी करू पाहतो.
बौद्ध भारत, बौद्ध भारत, बौद्ध भारत.
पण त्याही पुढे एक आदर्शवत गीत सादर करणारे, विशेष प्रावीण्य असणारी ही मंडळी जी आहेत, निसर्गानं डोळे जरी दिले नसले यांना तरी देखील दिव्यदृष्टी असण्याचा एक आदर्श आपणा सर्वांना यांच्यामार्फत मिळतो आहे.
मित्रांनो, the Buddhist India या चॅनलचे जर आपण पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारील बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवाल तर या चॅनलवरती प्रकाशित होणारे व्हिडिओज सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून दिसायला मदत होईल. थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.